ऑफिसला दोन दिवस सुट्टी असल्यामुळे मी कोकणातल्या माझ्या गावी जाण्याचा निर्णय घेतला. बाबा तिथे एकटे राहतात, त्यांना अधूनमधून भेटण्यासाठी मी असं नेहमीच जात असतो. सकाळी निघालेलं मी सायंकाळ होईपर्यंत अर्ध्या वाटेपर्यंत पोचलो आणि गावाच्या पुढच्या रस्त्याला मी चालत जाण्याचा निर्णय घेतला. पावसाचे दिवस होते, बरेच रस्ते ओले होते. बाईक साईडला ठेवून निसर्गाचा आस्वाद घेत मी पुढे चाललो होतो. तो दिवस होता पौर्णिमेचा. सायंकाळची रात्र कधी झाली मला कळालं नाही. माझ्या पुढे गावाच्या दिशेने एक महिला चालली होती. वीस ते पंचवीस वयाच्या मधील ती लेडीज, ती मुलगी हळूहळू गावाच्या दिशेने पुढे चालली होती. मला वाटलं सायंकाळची वेळ आहे, ती घाबरावी असेल म्हणून मीही तिच्या पाठी हळूहळू चाललो होतो. पण जाता जाता सायंकाळची रात्र होत आली, पण ती महिला माझ्या पुढे जात नव्हती. जसं मी वेग पूर्ण पुढे करावा तसं ती धावत सुटायची. जसं मी हळू चाललो तशी ती हळू चालायची. शेवटी गावातील बहुचर्चित असलेली गोष्ट माझ्या कानी आठवली आणि मी माझ्या अंगावर शहारे आले. ती रात्र झाली होती, पौर्णिमेची होती. त्यात मला भीती वाटायला लागली आणि त्यानंतर मी निर्णय घेतला मार्ग बदलायचा. गावातला तो मार्ग सोडून मी शेताच्या मार्गाने गावाच्या दिशेला धावत सुटलो. ती महिला मला पुढे कधी जाऊनच देणार नाही असं. शेवटी मी मनामध्ये निश्चय केला की आपण तो मार्गाने न जाता मार्ग बदलावा. मी माझा मार्ग बदलला आणि पुढे चालत गेलो. गावाच्या झोपड्यातून खिडक्यातून आलेला अंधुकसा तो दिव्याचा प्रकाश माझ्या नजरी पडत होता आणि मनाला माझ्या धीर वाटला की आपण गावाला पोचलो. गावी पोचल्यावर बाबांशी मी घडलेला सर्व प्रकार सांगितला. एवढ्या रात्री ती महिला कुठे गेली असावी? त्यानंतर बाबांनी त्या महिलेशी जुडली असलेली भयावह कहाणी मला सांगितली आणि मन माझं स्तब्ध झालं. ती महिला कोण होती, ती तिथे काय करत होती, बरेच वर्षापूर्वी घडलेला तिचा हा खुनाचा प्रकार, हा सर्व कथा बाबांनी मला सांगितली.